सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
लोअर पूस प्रकल्प वेणी धरणाचे पाणी मिळत नसल्याने महागाव तालुक्यातील इजनी, पोहंडूळ, तिवरंग, चिखली, मलकापूर, भोसा, दहीसावळी, धनोडा, वाघनाथ या गावांना शेतकऱ्यांनी वारंवार प्रशासन व लोकप्रतिनिधी यांना निवेदन देऊनही कोणताही उपाय न झाल्याने व रब्बी हंगामात शेतीला पाणी न मिळाल्याने पिके न घेऊ शकल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी एकमताने होणाऱ्या लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला आहे. या प्रकल्पाची क्षमता 10,000 हेक्टरची असून प्रकल्पाचा कालवा 0 ते 50 किलोमीटर व टेल 12 किलोमीटरचा असा एकूण 62 किलोमीटर लांबीचा आहे. कालव्याचे काम हे काळ्या मातीचे क्षती पोहोचल्याने मातीतून पाणी झिरपत असल्याने ते वाया जात आहे. ओलिताचे क्षेत्र त्यामुळे कमी होत आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे लक्ष देणार की नाही हा महत्त्वाचा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे. ही सभा पंजाबराव देशमुख खडकेकर, पाणी संघर्ष समिती अध्यक्ष, माजी जिल्हा परिषद सदस्य साहेबराव पाटील, जिल्हा परिषद सदस्य विलास भुसारे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली.
लोअर पूस प्रकल्पाचं पाणी वास्तविक पाहता 50 किलोमीटरपर्यंत शेतीला पिण्यासाठी आणि गुराढोरासाठी सोडायला पाहिजे, परंतु 14-15 पासून 20 किलोमीटरपर्यंतच पाणी सोडण्यात येते. प्रशासनाकडून व अधिकाऱ्याकडून जाणीवपूर्वक ही शेतकऱ्यांची घोर निराशा करण्यात येत आहे. त्यामुळे या मागील 3 वर्षापासून उपोषण, निवेदनं सगळं देऊनसुद्धा पाणी सोडण्यात येत नसल्याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष आहे. इजनी, पोंडूळ, दहीसावळी, भोसा, तिवरंग, चिखली, मलकापूर आणि धनोडा या 5-6 गावामध्ये पिण्यासाठी पाणी नाही, गुराढोरांना नाही, शेतींनाही पाणी नाही. त्यामुळे जनतेत प्रचंड असंतोष असल्यामुळे या 18/4/2019ला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला.
वास्तविक पाहता तर मागील 4-5 वर्षापासून या संबंधित गावांना पाणी येत नाही. पोहंडूळ असो, देसावळी, तिवरंग, भोसा, धोंडा या गावाच्या शेतकऱ्याचा असो की जनावरांना पाणी नाही, यामुळे संबंधित सिंचन विभागावर एवढं महाराष्ट्र शासन खर्च करते आणि म्हणून या वेणी धरणाच्या सिमेंट लाईनिंग जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत इकडले शेतकरी सुखानं या ठिकाणी राहणार नाही असं माझं मत आहे. आणि म्हणून या शेतकऱ्यांनी जो निर्णय घेतला त्या निर्णयाप्रती आम्ही सर्व त्यांच्या पाठीशी ठामपणे उभो आहे आणि त्यांनी जो बहिष्कार टाकण्याचा जो मतदानावर बहिष्कार टाकण्याचा जो निर्णय घेतला तो अतिशय संतापजनक गोष्ट आहे आणि त्यांच्या भावना जाणून घेणं शासनाला खूप महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांनी घेतलेला निर्णय हा त्यांच्या हिताचा आहे आणि प्रशासनानं खडबडीत जागं होऊन हा निर्णय घ्यावा आणि हा प्रश्न सोडवावा अशी विनंती करतो.
आत्ता सबस्क्राईब करा आणि बेलचं बटण दाबा.
Audio Jungle.